वर्धा येथील स्थानिक कस्तुरबा विद्या मंदिर सेवाग्राम येथे दिनांक 26 नोव्हेंबर 2024ला भारतीय संविधान दिनाच्या निमित्ताने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सर्वप्रथम कार्यक्रमाची सुरुवात भारतीय संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून संविधान प्रास्ताविकेच्या वाचनाने करण्यात आले. यावेळी पहिली ते दहावीचे सर्व विद्यार्थी, शिक्षक, पालक उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी भारतीय संविधानाच्या संदर्भात आपले विचार व्यक्त केले. तसेच विविध स्पर्धेत सहभागी असलेल्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. भारतीय संविधानाने सर्वांना एकसंघ केले, विखुरलेल्या मानवाला संघटित केले. देशाची एकता आणि अखंडतेची ओळख भारतीय संविधानामुळे प्राप्त झाली. प्रत्येक घटकाला समान संधी उपलब्ध करून देणारी न्यायाची परिभाषा म्हणजे भारतीय संविधान होय, असे प्रतिपादन माननीय उमेश गायकवाड सर यांनी केले. ते संविधानाच्या दिनानिमित्त अध्यक्षस्थानावरून बोलत होते. भारतीय संविधानाने सर्वांना समान अधिकार बहाल केले. मुलभूत अधिकार, कर्तव्य आणि जबाबदाऱ्या यांची दिशा ठरविणारा ऐतिहासिक ग्रंथ म्हणजे भारतीय संविधान होय. भारतीय संविधानामुळे देश एकसंघ आहे. देश प्रगतीपथावर आहे. विविधतेमध्ये एकता निर्माण करणाऱ्या देशातील लोकशाही मूल्यांचे जतन करावे, असे प्रतिपादन डॉक्टर अरविंद पाटील यांनी त्यांच्या वक्तव्यातून केले. यावेळी घेण्यात आलेल्या स्पर्धेचे परीक्षण प्रेरणा सावल व भारती मॅडम यांनी केले. या कार्यक्रमाच्या वेळी वक्तृत्व स्पर्धा व पोस्टर स्पर्धा घेण्यात आल्या. वक्तृत्व स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक कुमारी संस्कृती अक्सांडे तर द्वितीय क्रमांक कुमारी लावण्य क्षीरसागर यांनी पटकाविला. पोस्टर स्पर्धेत प्रथम क्रमांक प्रणाली लोखंडे तर द्वितीय क्रमांक देव्यांशी थिमांडे हिने पटकाविला. कार्यक्रमाचे संचालन वर्ग दहावीचे विद्यार्थिनी कुमारी साक्षी गौरखेडे हिने केले तर प्रास्ताविक शिक्षिका श्रीमती तृप्ती जामीनकर मॅडम यांनी केले तर आभार प्रदर्शन श्रीमती प्रेरणा सावल मॅडम यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी वैशाली वैरागडे, विजया घोंगे, प्रीती उईके, सोनल गुळसुंदरे, प्रीती गौरखेडे, कोमल साखरे, योगेश्री तुराडे, रेखा नवघरे व इतर सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी यांनी सर्वांनी सहकार्य केले.